नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. मुख्यमंत्री शिंदेंची कर्जतमध्ये सात जानेवारीला होणार भव्य जाहीर सभा. विविध विकास कामांचे होणार उद्घाटन. आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली माहिती. रत्नागिरीमध्ये बारा जानेवारीला होणार नमो चषक क्रीडा महोत्सवाला सुरुवात. युवक दिनी होणार महोत्सवाचे उद्घाटन. चिपळूणमध्ये वाशिष्ठी कृषी महोत्सव सुरू. कोकणातील अत्याधुनिक पण सेंद्रिय शेतीसाठी महोत्सवामध्ये कृषी सेवक करणार मार्गदर्शन. आणि खेड लायन्स फेस्टिवलमध्ये नृत्यांगना गौतमी पाटीलच्या नृत्याला उदंड प्रतिसाद. लायन्सच्या सामाजिक कार्याचे केले गौतमीने कौतुक. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांची सात जानेवारीला कर्जत येथील पोलीस ग्राउंड मैदानावर भव्य जाहीर सभा होणार असून या सभेला कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसैनिकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केले आहे.
आलेल्या आहेत, ते आता आपण या चार वर्षामध्ये उपक्रमाचा जो चालला त्याच्यामध्ये आदिवासी विकास प्रकल्पांना निधी उपलब्ध करून देता येत नाही.
कर्जत येथे बाळासाहेब भवन कार्यालयात आमदार थोरवे यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते.
तर त्या जर टी एस पीमध्ये
सात जानेवारीला कर्जत आणि खोपोलीत विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी दिली.
आलेल्या आहेत, ते आता आपण या चार वर्षामध्ये उपक्रमाचा जो चालला त्यामध्ये आदिवासी विकास प्रकल्पात त्यांना निधी उपलब्ध करून देता येत नाही. तर त्या जर टी एस पीमध्ये आल्या, येत्या सात जानेवारीला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कर्जतमधील ऐतिहासिक अशा लोकार्पण सोहळ्यासाठी, भूमिपूजनासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि त्यानिमित्ताने कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर एक ऐतिहासिक सभेचे रूपांतर त्या ठिकाणी होणार आहे. येत्या सात तारखेला या सर्वच कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून आपण सारेजण या ठिकाणी पत्रकार बंधू माझे उपस्थित आहेत. मला आपल्याला सगळ्या कर्जतकरांना या माध्यमातून निदर्शनात आणून द्यायचं आहे की येत्या या चार वर्षामध्ये या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच समोरासमोर एकत्रपणे आज ही जाहीर पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे. दोन वर्ष आपले साऱ्यांचेच कोविडमध्ये गेले आणि त्यामुळे बरीचशी बंधने आपल्या सगळ्यांनाच त्या ठिकाणी होती, परंतु जी विकास कामे आपण राज्य शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत करत होतो ही आता खऱ्या अर्थाने आपल्या कर्जतकरांसमोर या ठिकाणी दिसत आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये जी जी विकास कामे केलेली आहेत या विकास कामांचा आपण त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मला आपल्याला सांगायचं आहे की ही जी ऐतिहासिक लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे, मी यांना विकास कामे म्हणणार नाही, तर खऱ्या अर्थाने ही विकास कामे नसून हा पुढच्या पिढीपर्यंत नेणारा हा ही वास्तू म्हणजे एक वारसा आहे आणि हा वारसा आपल्याला खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, संत परंपरेचा, आपल्या विचारांचा वारसा हा युवा पिढीला आपल्याला खऱ्या अर्थाने मार्गदर्शक ठरणार आहे. आणि म्हणून अशा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि म्हणून कर्जतकरांना मी या ठिकाणी आवाहन करतोय की आपण मोठ्या संख्येने ह्या ऐतिहासिक सोहळा त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
भारतीय जनता पार्टीतर्फे क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ देण्याकरिता महाराष्ट्रात प्रत्येक विधानसभा क्षेत्रनिहाय नमो चषक क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. याकरिता नोंदणी सुरू झाली असून चांगला प्रतिसाद मिळत आहे. स्पर्धेकरिता प्रत्येक विधानसभा क्षेत्रात तब्बल सात लाख रुपयांची बक्षिसे दिली जाणार आहेत.
या नव्या वर्षामध्ये आपण प्रथमच पत्रकार बंधू भेटतायत. तसं मी तर बरेच दिवसानंतर आपल्याला भेटतोय.
येत्या युवक दिनी म्हणजेच बारा जानेवारीला या महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे.
आजची पत्रकार परिषद जी आहे ती नमो चषक दोन हजार चोवीस भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र याच्या माध्यमातून ही स्पर्धा महाराष्ट्रावर आयोजित केली आणि त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही स्पर्धा आयोजित करण्याच्या संदर्भात जी काही माहिती द्यायची आहे त्याच्याकरता मी आपल्या सगळ्यांना निमंत्रित केलं.
सर्व स्पर्धा झाल्यानंतर सव्वीस जानेवारीला बक्षीस वितरण करण्यात येणार असल्याची माहिती भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळ माने यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. भाजपा कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेला जिल्हा सरचिटणीस सतेज नलावडे, तालुकाध्यक्ष दादा दळी, तालुकाध्यक्ष विवेक सुर्वे, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश केळकर, शहराध्यक्ष राजन फाळके, मंदार खंडकर, सुशांत पाटकर आदी उपस्थित होते.
आपण सर्वजण भारतीय जनता युवा मोर्चा रत्नागिरी जिल्ह्याच्या निमंत्रणाला मान देऊन आल्याबद्दल आपलं सगळ्यांचंच या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. पीडितांची नऊ दहा अकरा तारखेला भरवलेली आहे लक्ष्मी चौकामध्ये. माननीय रवींद्रजी चव्हाण अकरा तारखेला त्या स्पर्धेच्या शुभसंदेश देण्याकरता येतील, कारण त्यांना रात्री परत कणकवलीला एक नऊ वाजता त्या दिवशी कार्यक्रम आहे. तर साधारणपणे नमो चषक हा रत्नागिरीमध्ये जो घेतो त्याच्या आमचे जिल्ह्याचे युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश केळकर यांच्या नेतृत्वाखाली आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून राजेशजी सावंत जिल्हाध्यक्ष आहेत, सत्यजित नलावडे जिल्हा सरचिटणीस आहेत, मी विधानसभा क्षेत्र प्रमुख म्हणून आहे आणि त्याचबरोबर दादा दळी आहेत, मंदार खणकर आहेत. म्हणजे शहर भारतीय जनता पार्टी, तालुका भारतीय जनता पार्टी, जिल्हा भारतीय जनता पार्टी या सगळ्यांनी मिळून आम्ही भारतीय जनता युवा मोर्चाला या सगळ्या क्षेत्रामध्ये मदत करणार आहोत. आणि याचा जो बॅनर असेल तो रत्नागिरी भारतीय जनता युवा मोर्चा असाच असणार आहे. तर सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या नमो चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची मी सगळ्यांना या निमित्ताने विनंती करतोय. आणि त्यामुळं ह्या स्पर्धा साधारणपणे दापोली विधानसभामध्ये दापोलीमध्ये होतील, गुहागर विधानसभेमध्ये गुहागरला होतील, चिपळूण विधानसभेमध्ये चिपळूण आणि devrukh या ठिकाणी होतील, रत्नागिरी विधानसभेमध्ये रत्नागिरीला या ठिकाणी होणार आणि लांजा राजापूर विधानसभेमध्ये काही स्पर्धा ह्या लांजाला होतील, काही राजापूरला होतील. फक्त याच्यामध्ये एकच आहे, स्पर्धक किती सहभागी होतात याच्यावर या स्पर्धा कुठं घ्यायच्या याची मॅनेजमेंट, याचं व्यवस्थापन हे थोडंसं महत्त्वाचं आहे. त्यामुळे या जी लोकेशन्स आहेत आत्ता मी सांगितलेली याच्यामध्ये कदाचित बदल होऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त जर सहभागी स्पर्धक झाले म्हणजे अगदी सध्या सोपी स्पर्धा जी आहे ती म्हणजे वॉकेथॉन, जलद चालण्याची स्पर्धा, ही तीन किलोमीटरची स्पर्धा आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त कोणी जरी किती हळूहळू चालला, मी साधारणपणे तीन किलोमीटर तीस मिनिटात चालतो, म्हणजे दहा मिनिटाला एक किलोमीटर चालतो. पण जे स्पर्धक आहेत तेही स्पर्धा आठ मिनिटं आठ एक किलोमीटर प्रमाणे चोवीस मिनिटामध्ये सुद्धा पुरी करू शकतात. आणि जास्तीत जास्त एखादा कमी चालणार असेल तर बारा त्रिक छत्तीस, छत्तीस मिनिटं म्हणजे चाळीस मिनिटाच्या वर वॉकेथॉनला लागत नाहीत, कमीत कमी समजा पंचवीस मिनिटं. तर माझी पत्रकार बंधूंना आपल्याला सुद्धा विनंती आहे, त्याला काही कोणती वयाची मर्यादा नाही, अठरा वर्षापासून कोणी जो आहे तो याच्यात होईल, सहभागी होईल. म्हणजे नमो चषकमध्ये पार्टिसिपेशन ज्याला म्हणतात ते सगळ्या रत्नागिरीकरांचं मोठ्या संख्येनं पार्टिसिपेट व्हावं. विशेष.
चिपळूण तालुका कृषी विभागातर्फे सुरू असलेल्या वाशिष्ठी कृषी महोत्सवामध्ये शेतकऱ्यांना उपयुक्त असे स्टॉल सुरू करण्यात आले आहेत. यामध्ये भातशेतीसाठी उपयुक्त मार्गदर्शन, ठिबक सिंचनची माहिती व वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांची माहिती देण्यात येत आहे. कोकणामध्ये होणाऱ्या अत्याधुनिक पण सेंद्रिय शेतीसाठी या ठिकाणी कृषी सेवक मार्गदर्शन करणार आहेत.
माती निरोगी तर जीवन निरोगी. अ, या प्रदर्शनामध्ये अ, कृषी विभागाने अ, जो लाईव्ह डेमो घेतलेला आहे त्या डेमोमध्ये आपण अ, मागील त्याला शेततळे जी योजना आहे, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्या शेततळ्याचा लाभ घेऊन त्या शेततळ्याच्या पाण्यावरती अ, शेती आणि मत्स्यपालन कसं करता येईल याचा एक लाईव्ह डेमो आम्ही शेततळ्याचा घेतलेला आहे आणि त्या शेततळ्यावरतीच पाणी अ, घेऊन ते पाणी आपण ठिबक सिंचनला वापरून कमीत कमी पाण्याचा वापर करून शेती कशी करता येईल हे दाखवण्याचा आम्ही इथे प्रयत्न केला आहे. तसंच अ, काही अ, स्थानिक ज्या भाताच्या व्हरायटी आहेत त्या ज्याचं जतन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे, अशा भाताच्या अ, विविध व्हरायटीज आम्ही इथे प्रदर्शनामध्ये ठेवल्या आहेत. आणि शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की ज्या स्थानिक व्हरायटी आहेत त्या स्थानिक व्हरायटीचं वाणांचं द जतन आणि अ, त्याचं उत्पादन शेतकऱ्यांनी घ्यावं असे मी कृषी विभागातर्फे अ, सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.
कुडाळ पंचायत समिती गेली सात वर्ष बंधारा अभियान सातत्याने राबवत आहे. कुडाळ तालुक्यात दरवर्षी लोकसहभागातून वनराई तसेच कच्चे बंधारे बांधले जातात, परंतु याला लोकचळवळीचे स्वरूप देऊन तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, कर्मचारी व ग्रामस्थ तसेच शेतकरी यांचे सहभागातून कुडाळ पंचायत समितीमार्फत पाच जानेवारी हा दिवस बांधारा पाहणी विशेष मोहीम म्हणून राबवण्याचे निश्चित करून गेल्या दोन महिन्यांपासून अभियान कालावधीत प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात बंधारे बांधण्याचे नियोजन करण्यात आले होते. यामध्ये अंगणवाड्या, युवक क्रीडा मंडळे, बचत गट, स्वयंसेवी संस्था, विविध कर्मचारी संघटना, ग्रामस्थ यांचा देखील सहभाग घेण्यात आला. यापूर्वी कुडाळ तालुक्यात वनराई व कच्चे बंधारे हीच संकल्पना लोकांमध्ये सर्वश्रुत होती, परंतु गेल्या सहा वर्षापासून या संकल्पनेला छेद देऊन येथील नैसर्गिक परिस्थितीनुरूप विजय बंधारा व खरी बंधारा या नवीन संकल्पना कुडाळ पंचायत समितीने प्रात्यक्षिकांद्वारे लोकांसमोर आणल्या. या बांधारांचा शुभारंभ कुडाळ तालुक्यातील आंदुर्ले या गावात करण्यात आला.
ते मा आम्हाला ग्रामपंचायतीकडून जे भाजीचं किट मिळालं त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. त्याच्यामध्ये आम्हाला चवळी, लाल माठ, म मटार अशा प्रकारच्या खूप प्रकारच्या भाज्या मिळतात. त्याचा आम्हाला खूप आम्हाला जे इन्कम पण भरपूर मिळालं त्याच्यामध्ये. आणि ते भाज्या पण चांगल्या असतात, चांगल्या प्रतीचं म्हणजे इन्कम मिळतं मिळतं त्याच्यामध्ये. आणि हा प्लॉट आम्ही केलेला आहे आणि एक प्लॉट तिथं दुसरीकडे पण आहे. अशा बऱ्याच काही आम्ही पिकवतो.
अ, मला आमच्या अन आंदुर्ले ग्रामपंचायतीमार्फत आणि आमच्या पंचायत समितीमार्फत माझा जो गुरांचा गोठा मला मंजूर झालेला आहे. यापूर्वी माझ्याकडे जी गुरं आहेत ती गुरं कच्च्या गोठ्यात मी बांधायचो आणि आता ग्रामपंचायत आणि इतर स ग्रामपंचायत सदस्य आणि इतर लोकांच्या माध्यमातून मला या गोठ्यासाठी अनुदान प्राप्त झालेलं आहे, मदत प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे, ग्रामपंचायतचा आभारी आहे, सरपंचांचा आभारी आहे आणि सर्व सरप सर्व आमचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांचा आभारी आहे. तसेच आमचे कृषी सहाय्यक, प पशु पशुपर्यवेक्षक चव्हाण साहेब आमचे, या सर्वांचा मी आभारी आहे. अशीच मदत आम्हाला मिळत राहो आणि लोकांना त्याच्यामुळे का एक स्फूर्ती मिळे मिळेल की बाबा आपण काहीतरी कर करत राहावं, जर अशी मदत आपल्याला मिळत राहिली.
माझी गुरं आठ आहेत. त्या त्यांच्यासाठी मी <coughs> गोठा मंजूर झालेला आहे. अगोदर मी ओपन जागेत गुरं बांधायची. आता पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून मला हे रोजगार महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत गोठा मंजूर झालेला आहे. त्याच्यात मी हा गोठा बांधणार.
आज आमच्या पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदच्या अंतर्गत आंदुर्ले गावा वतीने बंधारे सांगता समारोह साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी आमच्या सन्मान सन्माननीय बी डी ओ साहेब <clears throat> Tanpure साहेब सकाळी उपस्थित होते. त्या अनुषंगाने सुमारे एक हजार बंधारे प पूर्ण झाले आहेत. आज अजूनही अजून सुरू आहेत गावात ताल तालुक्यात बंधारे. तर या त्या अनुषंगाने एम आर एस अंतर्गतची कामं गो गुरांच्या गोठ्यांचा शुभारंभ करण्यात आला. दोन गोठ्यांचा सरपंच आणि त्यांच्या टीमने इथे चांगल्या प्रकारे मेडिकल्स वाटप केले आहे. त्या मेडिकल्सचे बचत गटाची उभारणी केली, मेडिकल्सची प्लॉट बघ बघण्यात आली, लागवड बघण्यात आली. त्याच्यात बचत गटाने केलेल्या वांगी लागवड, फळ फळबाग लागवड, काजू लागवड एम आर एसमधल्या, तसेच एम आर एसची वृक्ष लागवड अशा प्रकारची आज कामं पाहणी करण्यात आली. आणि आज मुणगी येथे जो प्र चांगला अत्युत्कृष्ट असा बंधारा मुणगीचा बंधारा बांधण्यात आला, त्याचा बॅकलॉ बॅकवॉटरची पाहणी केली, जवळपास पाच सहा गावांना बॅकवॉटरचा उपयोग होईल अशा प्रकारे मुणगीचं चांगलं आहे. सरपंच आणि उपसरपंच त्यांच्या टीमने चांगली बांधणी केली आहे बंधारे. तसेच या गावात सुमारे आजपर्यंत नोव्हेंबरपासून आजपर्यंत सा पंधरा ते वीस बंधारे झाले, त्याचे पाच पक्के बंधारे झाले आहेत. आणि आज मुणगी जुईवाडी येथे चांगला प्रत्यक्ष बंधारा बांधण्यात आला आणि तो जुईवाडी प्रसा तिथे सरपंच, बचत गट, महिला यांनी श्रमदान स्वतःहून केले. तसेच आमच्या कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत, कृषी अधिकारी तसेच पंचायत समिती विस्तार अधिकारी यांनी सुद्धा स्वतःहून श्रमदान श्रमदान करून आज इथे बंधारा बांधण्यात आला आहे. आमच्या तालुक्यात सुमारे एक हजारच्या जवळपास आज बंधारे बांधून पूर्ण झाले आहेत. अजूनही अजून बंधाऱ्याचा पीक साखर आमच्या संध्यापर्यंत मिळणार आहे.
नांदगाव शहरातील रामभक्त ओम संजय ठाकूर हा शहरातून सायकल स्वारी करत गळ्यात भगवे उपरणे, भगवी टोपी तसेच मुखात श्रीरामांचा जप करत दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पहाटे प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्याकरिता नांदगाव शहरातून रवाना झाला होता. सायकल स्वारी करत त्याने अयोध्या प्रवास नऊ दिवसात पूर्ण करत नूतन वर्ष अयोध्या येथे साजरे करत प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले. दर्शन घेऊन पुन्हा नांदगाव शहरात दाखल होताच ढोल ताशांच्या गजरात नांदगाव रेल्वे स्थानकापासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी रामभक्तांनी पेढे भरवत आनंद व्यक्त केलाय.
ह्या पाचशे वर्षानंतर एवढी अयोध्या नगरी सजलेली आपल्याला दिसते आणि आपल्या डोळ्यांनी जी रामाची मूर्ती आहे ती आपल्याला बघायला मिळणार आहे. पाचशे वर्षानंतर एवढी राम राम मंदिर मोठं बनतंय आपल्यासाठी, ते आपल्याला बघायला मिळणार आहे.
किती दिवसात प्रवास पार केला तिथे?
मी नऊ दिवसात तेराशे सत्तर किलोमीटर पूर्ण केलेले आहे.
बर, कसं वाटलं तिथे जाऊन तुला?
एकदम रस्त्याने पण काही प्रॉब्लेम नाही आहे, एकदम सुखाने प्रवास झालेला आहे रामाच्या कृपेने.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत ग्रामीण भागात महिला विशिष्ट उद्दिष्ट घेऊन एकत्र येतात. या उमेद अंतर्गत गावागावात महिलांचे बचत गट स्थापन करण्यात आले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डे येथील सावित्रीबाई फुले ग्रामसंघाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तालुका आर्थिक समावेशक रुपाली कोळंबे, प्रभाग व्यवस्थापक समृद्धी वानरकर, श्रद्धा कास्तार, ग्रामपंचायतच्या सरपंच वैभवी घाडगे, ग्रामपंचायत सदस्य आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. काल पाच जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे त्यांच्या मुलाच्या सासरवाडीत म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील तळे या गावामध्ये सहकुटुंब सहपरिवार एका धार्मिक कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहिले होते. यावेळी त्यांचा परिवार काही वेळ आधीच तळे या ठिकाणी हजर होता. हेलिकॉप्टरने मुख्यमंत्री सकाळच्या सुमारास खेडमध्ये दाखल झाल्यानंतर ते थेट तळे या ठिकाणी पोहोचले. ज्या ठिकाणी महापूजा होती त्या त्यांच्या नातेवाईकांच्या घरी गेल्या गेल्या त्यांचा नातू म्हणजेच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे चिरंजीव आजोबांकडे आले. त्यावेळी मी तुला गाडी आणली आहे असे बोलत त्यांनी नातवाला मिठी मारली. मुख्यमंत्री eknath shinde हे सपत्नी सहकुटुंब सहपरिवार त्यांच्या नातेवाईकांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या स्वागताला जिल्ह्यातील मोठमोठे अधिकारी व पंचक्रोशीतील लोक त्यांच्या स्वागताला उभे होते. मात्र घरात प्रवेश केल्या केल्या त्यांनी थेट आपल्या नातवाकडे धाव घेतली आणि नातवावरचं प्रेम मुख्यमंत्री आजोबांनी दाखवून दिलं. राज्याची धुरा सांभाळत असताना तसेच राजकीय क्षेत्रामध्ये सर्वच ठिकाणी दौरे करत असताना मुख्यमंत्री eknath shinde हे आपल्या परिवाराकडे देखील तितकेच लक्ष देतात. सध्या ते राज्याच्या उच्च पदावरती असल्यामुळे थोडा वेळ आपल्या नातवांसोबत कमी देता येतो, मात्र जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा नातवावरचं प्रेम ते नेहमी व्यक्त करतात. तसाच अनुभव त्यांच्या दौऱ्यात खेडमधील तळे गावात पाहायला मिळाला. मुख्यमंत्री शिंदेंनी अगदी सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणे लहान मुलांच्या भाषेत आपल्या नातवासोबत काही वेळ बोलवून त्याला हसवले व न विसरता मुंबईतून त्यांनी आणलेली खेळण्यातली छोटीशी गाडी आपल्या नातवाला दिली. हे पाहून उपस्थितांमध्ये एकच स्मितहास्य आणि आपुलकी व्यक्त केली जात होती.
काय ए, अरे लवकर झोपला तू? काय रे? ए, लवकर उठतो. तुला गाडी गाडी आणली बघ गाडी. त्याच्या गाडीतून गाडीत आणली ना खेळण्याच्या रे. कुठे आहे विपुल? त्याच्या गाड्यावर आणली.
लायन्स ऑफ सिटी खेडच्या वतीने आयोजित लायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीसला काल दिनांक पाच जानेवारी रोजी महाराष्ट्रातील लोकप्रिय नृत्यांगना गौतमी पाटील हिने हजेरी लावून आपल्या नृत्याने व अदाकारीने संपूर्ण कोकणवासियांची मने जिंकली. यावेळी गौतमी पाटील हिचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड लायन्स अध्यक्ष रोहन विचारे व सर्व लायन्स मेंबर्स यांच्याकडून स्वागत व सन्मान देखील करण्यात आला. गौतमीच्या प्रत्येक नृत्याला रसिक प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना गौतमीने कोकणवासियांनी दिलेल्या प्रेमाबद्दल मनापासून आभार व्यक्त केले. तर लायन्स फेस्टिवलमधून होणाऱ्या उत्पन्नातून लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने डायलिसिस सेंटर उभारणार असल्याने गौतमीने कौतुक करत विशेषतः खेडवासियांचे आभार मानले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग देखील उपस्थित होता. तर तरुणाई सोबतच वयोवृद्ध लोकांनीही गौतमीच्या नृत्याला दाद दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व लायन्स मेंबर्सनी विशेष मेहनत घेतली.
माझं नवीन वर्ष हे कोकणापासूनच सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली माझा पहिलाच कार्यक्रम कोकणात होता, तर खूप छान वाटलं. बऱ्याच महिलांनी किंवा प्रेक्षक वर्गांनी एवढं प्रेम दिलं, भरभरून कार्यक्रमाला आले आणि भरभरून प्रेम दिलं, म्हणून कोकणकरांचं मनापासून आभार. लायन्स क्लब दोन हजार चोवीस ह्या फेस्टिवलसाठी आज मला बोलवलं आहे आणि खरं तर या कार्यक्रमाचं जे उत्पन्न आहे ते डायलिसिस सेंटर याच्यासाठी म्हणजे त्यांनी नियोजन केलं आहे. खरं तर खेडकरांनी खूप छान विचार मांडलेत आणि खूप छान केलं आहे, तर खरंच खूप छान वाटते. आणि त्या कार्यक्रमासाठी मला बोलवल्याबद्दल मी त्यांचंही मनापासून, खेडकरांचं मनापासून आभार मानते. कोकणकरांनी जे मला प्रेम दिलं आहे ते मी आत्ता बरेच कार्यक्रम झालेत माझे kokan कोकणात, तर अजिबात काही गडबड गोंधळ काही झाला नाही आहे. खूप छान आहेत कोकणकर लोकही. तर जसं मला नेहमी प्रेम देतात तसंच प्रेम मला कायम पुढंही द्या. मनापासून धन्यवाद.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे kokan.